कराड नगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते माजी नगरसेवक सौरभ पाटील यांच्या प्रयत्नातून प्रीतीसंगम घाटावरती उभारण्यात आलेल्या ओपन जिममुळे या ठिकाणी व्यायाम करण्यासाठी येणारे नागरिक, युवक व ज्येष्ठ नागरिक यांची मोठी सोय झाली आहे. पाहूया याबाबतचा खास रिपोर्ट. कराडमधील प्रीतीसंगम घाटावरती सकाळी सकाळी व्यायाम करण्यासाठी नागरिक, युवक, महिला तसेच ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं येत असतात. प्रीतीसंगम बागेत देखील व्यायाम करण्यासाठी ओपन जिम आहे. मात्र बागेमध्ये महिलाही मोठ्या प्रमाणात चालण्यासाठी येत असल्याने नागरिक, युवक तसेच ज्येष्ठ नागरिकांना मोकळेपणाने व्यायाम करता येत नव्हता. यासाठी या ठिकाणी व्यायामासाठी येणाऱ्या नागरिक, युवक व ज्येष्ठ नागरिकांनी कराड नगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते माजी नगरसेवक सौरभ पाटील यांच्याकडे सर्व सोयीयुक्त साहित्य असणाऱ्या ओपन जिमची मागणी केली होती. त्यांच्या या मागणीनुसार माजी नगरसेवक सौरभ पाटील यांनी प्रशासनाकडे पाठपुरावा करून घाटावरती संगमेश्वर मंदिराशेजारी सर्व साहित्याने सुसज्ज अशी ओपन जिम सुरू केली. यामुळे प्रीतीसंगम घाटावरती व्यायामासाठी येणारे नागरिक, तरुण वर्ग व ज्येष्ठ नागरिक यांची मोठी सोय झाली असल्याने या सर्वांनी माजी नगरसेवक सौरभ पाटील यांना धन्यवाद दिले.
नमस्कार, मी ॲडव्होकेट श्रीकांत घोडके. आज प्रीतसंग घाटा इथे पूर्वी जे व्यायामकरता नगरपालिकेने इन्स्ट्रुमेंट बसवली होती ते बागेच्या आवारामध्ये होती. त्याच्यामुळं त्या ठिकाणी तरुण पिढी व्यायाम करण्याकरता गेले असता त्या ठिकाणी त्यांना तो उपभोग नैसर्गिकरित्या घेता येत नव्हता व्यायामाचा. या ठिकाणी लोकशाही आघाडीचे माननीय सौरभ तात्या नगरसेवक यांनी या गोष्टीचा पाठपुरावा करून नागरिकांच्या सुविधेकरता प्रीतीसंगम घाटाच्या लगत असणारे शिवमंदिर त्याच्या लगत एक ओपन जिम व नैसर्गिक लोकांना त्याचा उपभोग घेता यावा व त्याचं ह्या ठिकाणी स्थापना केल्यामुळे आज लोक या ठिकाणी भरपूर त्याचा फायदा घेत आहेत व त्याचा लोकांना खूप लाभ होत आहे. मी माझ्या संस्थेच्या वतीने लोकशाही आघाडीचे गटनेते सौरभ तात्या यांचे आभार मानतो.
माझं नाव निखिल राजेंद्र मुळीक. मी मूळचा राहणार कराडचा. सध्या कोरोना काळात मुळात आपल्याला कळलं की व्यायामाची किती गरज आहे आपल्याला आणि आपल्याला आरोग्य संपन्न किती राहावं लागेल. तर या निमित्तानं व्यायाम सुरू केला होता आणि या निमित्तानं प्रीतीसंगम कृष्णाकाठ इथं माझं येणं सुरू होतं. तर इथं आम्हाला व्यायाम करताना मुळात इन्स्ट्रुमेंट्सची, साधनांची थोडीशी उणीव भासत होती. आणि जे पहिले इन्स्ट्रुमेंट्स किंवा जे ओपन जिम होती ती होती बागेमध्ये. तिथे आम्हाला मोकळेपणाने व्यायाम करता येत नव्हता, तिथं सगळेच असायचे. त्यामुळं मग लोकशाही आघाडीचे गटनेते माननीय सौरभ तात्या पाटील यांच्या विशेष प्रयत्नातनं संगमेश्वराचं मंदिर घाटाखालचं तर एक ओपन जिम साकार झालेली आहे आणि त्यामुळं आज आम्हाला व्यायाम करताना म्हणजे कुठलीही हेजिटेशन नाही, कुठल्याही उणीव भासत नाही, मोकळेपणाने व्यायाम करता येतो आणि त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आणि महत्त्वाचं म्हणजे आज सगळ्या कराडातल्या युवा पिढीला हे माझं हेच सांगणं आहे, तुम्ही व्यायाम करायला येता तर इकडे नक्की या आणि मोठ्या संख्येने येऊन इथं या ओपन जिमचा लाभ घ्या आणि स्वतःला शरीर संपन्न बनवा.
नमस्कार, माझं नाव दत्तात्रय रघुनाथ टकले. माझं वय वर्ष 60 आहे <clears throat> आणि व्यायामाचा मला लहानपणापासूनच आवड आहे व्यायामाची. कराडमधील घाटावरचं हे ओपन जिमचं आम्ही सौरभ तात्यांना सांगितलेलं की घाटावर open gym double bar single बारची सोय करा. त्या निमित्तानं त्यांनी ती सोय करून दिली. सर्वांच्या वतीनं मनापासून <clears throat> आभार मानून अभिनंदन करतो त्यांचं.
नगरपालिकेच्या वतीनं जी वरती बागेत बसवण्यात आलेली ते साहित्य, त्यावर महिलांचा जास्त जोर होता. त्यामुळं लोकांना, आमच्यासारख्या लोकांना किंवा मुलांना हे करण्याचं साहित्य नव्हतं म्हणताना सहज परवा तात्या भेटले, त्यांना विनंती केली की बाबा तात्या असाशी अडचण होती आहे, तिथं जे वर बसवलं साहित्य तिथं महिलांचंच सगळं हे होतं आहे, मग आम्हाला करण्याची अडचण पडते. बरं, काही गोष्टी अशा असतात की बनियनवर वगैरे करावं लागतात, मग ते तर चार माणसात करणं बरोबर नाही म्हणताना आम्ही तात्यांना विनंती केली की बाबा इकडं खालती काहीतरी करून द्या. मग ते म्हटलं की ठीक आहे. त्याप्रमाणे त्यांनी मग इथं सगळी जागा हे करून घेतली. पहिल्यांदा त्या जागेला कंपाऊंड केलं असं थोडंसं, आणि मग यात हे साहित्य आणून त्यांनी बसवून घेतलं. फार सुंदर आहे ही व्यवस्था आणि याच्यामुळं ज्येष्ठ नागरिक असू द्या किंवा तरुण असू द्या, सगळ्यांना व्यायामाची सवय लागली पाहिजे, गेली पाहिजे. आणि व्यायाम हा आपल्या किती महत्त्वाचा आहे याची जाणीव आपल्याला परवा कोरोनाच्या काळात झालेली आहेच की प्रत्येकानं व्यायाम हा सुंदर केला तर आपल्याला आयुष्य आपलं व्यवस्थित जाणार आहे. ह्या गोष्टी आम्हाला ज्या उपलब्ध तात्यांनी करून दिल्या त्याबद्दल तात्यांना खूप खूप धन्यवाद आणि तात्यांचे खूप खूप आभार.
शरीर संपदा सदृढ ठेवण्यासाठी प्रत्येकाने रोज किमान 1 तास तरी व्यायाम करणे गरजेचे आहे. कराड नगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते माजी नगरसेवक सौरभ पाटील यांनी व्यायामाचे महत्त्व आणि नागरिकांची गरज ओळखून अत्यंत तत्परतेने या ठिकाणी ओपन जिम सुरू होण्यासाठी केलेले प्रयत्न नक्कीच कौतुकास्पद आहेत.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.